रे गौरीच्या इश्काच्या बेफावरातात गलगले झोकात बसला.
इश्काच्या तोफेला मदनाचा जोडून गणागणा आखात फुटला.
गौरी भंडाटली, गौरी पिसाटली, गौरी झपाटली, गौरी फुकाटली, ओभाटली भैसाटली.
गलगले.
नमस्कार मित्रमैत्रिणींनो, तर स्वागत आहे तुमचं आपल्या आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आजचा पण आपला व्हिडिओ capcut होणार आहे. तुम्ही आता व्हिडिओ बघितला असेल सुरुवातीला आणि व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. आणि व्हिडिओत मी जेवढेही मटेरियल यूज केलेले तर हे सर्व तुम्हाला नेहमीप्रमाणे आपल्या झिप फाईलमध्ये भेटून जाईल. आणि तुम्हाला माहिती आहे झिप फाईल कुठून घ्यायची असते, तर तिथे तिथून तुम्ही झिप फाईल डाउनलोड करून तिला एक्सट्रॅक्ट करून घ्यायचे. लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये भेटून जाईल. आणि तसंच तुम्ही आपल्या टेलिग्राम चॅनलला पण जॉईन होऊ शकता, तिथं पण तुम्हाला सर्व काही मटेरियल दिलं जातं. तर आता चला मित्रांनो, जरा उशीर न करता आपण आपल्या आजच्या या व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, आता अशा प्रकारे आपले जे काही व्ही पी एन असेल, सुपर व्ही पी एन, त्याला याला इथून अशा प्रकारे कनेक्ट करून घ्या. तर मी याला इथून अशा प्रकारे कनेक्ट केलेले. त्यानंतर आता आपले जे काही मेन capcut ॲप्लिकेशन याला ओपन करायचे, न्यू प्रोजेक्टवरती क्लिक करायचे आणि इथून तुम्ही तुमचा कोणताही फोटो सिलेक्ट करून ॲड करायचे अशा प्रकारे. आता फोटो इथं ॲड केल्यानंतर काय करायचे, आधी रेशोमध्ये यायचे, नऊ पॉईंट सोळा रेशो सिलेक्ट करायचे, टिक करायचे. फोटो जर छोटा असेल तर फोटोवरती क्लिक करून अशा प्रकारे दोन बोट ठेवून अशा प्रकारे फोटोला तुम्ही स्क्रीन एवढं झूम करून घ्या, ठीक आहे. नंतर आता काय करायचं, आता इथं पुढे एक ब्लॅक स्क्रीनचा व्हिडिओ आहे, तर सिम्पली याला इथून डिलीट करून टाका. नंतर ॲड ऑडिओमध्ये या, साऊंड्समध्ये या, दोन नंबरचा फाईल मॅनेजरचा आयकॉनवरती क्लिक करून एक्स्ट्रा साऊंड फ्रॉम व्हिडिओमध्ये या आणि झिप फाईलमध्ये तुम्हाला अठरा सेकंदाचा अशा प्रकारे एक ब्लॅक स्क्रीनचा व्हिडिओ भेटून जाईल. सिम्पल याला सिलेक्ट करा, इम्पोर्ट साऊंड ओनली या नावावरती क्लिक करा आणि इथं हे गाणं येऊन लागेल. तर याच्यापुढे जे काही प्लसचं बटन आहे तर याच्यावरती क्लिक करून अशा प्रकारे हे गाणे इथं ॲड करून घ्या. आणि गाणं मा-, मागं पुढे ॲड झालं असेल तर या गाण्यावरती क्लिक करून ठेवायचे आणि याला अशा प्रकारे पूर्णपणे सुरुवातीला घेऊन घ्यायचे. नंतर आपला जो काही मेन फोटो आहे याच्यावरती क्लिक करून अशा प्रकारे फोटोला गाणं जिथेपर्यंत शेवटीपर्यंत तिथेपर्यंत अशा प्रकारे तुम्ही ओढून घ्यायचे, ठीक आहे. आता फोटोला ऑडिओच्या शेवटीपर्यंत ओढल्यावर आता काय करायचे, पुन्हा अजून अशा प्रकारे सुरुवातीला यायचे, ॲरोवरती क्लिक करायचे आणि ओव्हरलेमध्ये यायचे, ॲड ओव्हरलेवरती क्लिक करायचे आणि जी फाईलमध्ये पुन्हा अजून अशा प्रकारे तुम्हाला व्हाईट कलरमध्ये एक व्हिडिओ भेटून जाईल, तिथून सिलेक्ट करायचे, नंतर ॲड करायचे. अशा प्रकारे तुम्ही हा व्हिडिओ तुम्ही ॲड करून घ्या. आता इथं व्हिडिओ ॲड झाल्यानंतर इथं बघू शकता, इथं आता आपल्या मध्ये मध्ये तुम्हाला अंक दिसेल, एक अशा प्रकारे अंक दिसेल बघू शकता. तर तुम्ही काय करायचे, ज्या ठिकाणी तुम्हाला एक अंक दिसेल बघू शकता, इथं आता हा अंक दिसतोय, इथं थांबायचे. नंतर आपला जो काही मेन फोटो आहे याच्यावरती क्लिक करून तुम्ही स्प्लिट करायचे. पुन्हा अजून पुढे यायचे, पुढे जिथे तुम्हाला अंक दिसेल तिथं तुम्ही थांबायचे, ठीक आहे. जसं की इथं आता इथं अंक आहे बघू शकता, इथं अंक दिसतोय तर इथं थांबायचे आणि स्प्लिट करायचे. पुन्हा अजून थोडंसं पुढे यायचे, पुन्हा इथं अंक दिस-, दिसतोय बघू शकता. नंतर इथं येऊन इथं फोटोला स्प्लिट करायचे. तर अशा प्रकारे मित्रांनो शेवटीपर्यंत तुम्हाला या व्हिडिओमध्ये ज्या ठिकाणी अशा प्रकारे एक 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 अंक दिसेल तर त्या अंकाजवळ थांबायचे आणि अशा प्रकारे तुम्ही तुमचा फोटो पटापट इथून स्प्लिट करून घ्यायचे. तर ठीक आहे, तर मी पटापट आता हा फोटो इथून स्प्लिट करून घेतो. तर इथून मी थोडंसं व्हिडिओला स्किप करून घेतो. तर आता मित्रांनो बघू शकता आता या व्हिडिओमध्ये शेवटीपर्यंत ज्या ज्या ठिकाणी अंक होते त्या त्या ठिकाणी अशा प्रकारे मी फोटोला इथून स्प्लिट करून दिलेले आहे. अशा प्रकारे मित्रांनो ज्या ज्या ठिकाणी तुम्हाला अंक दिसतील या व्हिडिओमध्ये, व्हाईट व्हिडिओमध्ये, त्या त्या ठिकाणी थांबून तुम्ही तुमचा जो काही मेन फोटो असेल वरचा तर याला इथून अशा प्रकारे तुम्ही पटापट स्प्लिट करून घ्यायचे. ठीक आहे, तर मी पटापट आता हे सर्व फोटोंचे भाग इथून स्प्लिट करून टाकलेले बघू शकता. त्यानंतर आता काय करायचं, अजून अशा प्रकारे सुरुवातीला यायचे. नंतर जो काही आपला हा व्हाईट व्हिडिओ आहे तर याच्यावरती क्लिक करून याला इथून अशा प्रकारे आता डिलीट करून टाकायचे. त्याचं आपलं काम झालेलं आहे पूर्णपणे. ठीक आहे, आता एवढं केल्यानंतर पुन्हा अजून आता या ॲरोवरती क्लिक करायचे आणि आता आपल्याला व्हिडिओ इफेक्ट्स आणि बॉडी इफेक्ट लावायचे. ठीक आहे, आता व्हिडिओ इफेक्ट्स लावण्यासाठी काय करायचं, अशा प्रकारे पूर्णपणे सुरुवातीला यायचे, आता इफेक्ट्समध्ये यायचे आणि आधी व्हिडिओ इफेक्ट्समध्ये तुम्ही अशा प्रकारे यायचे. त्यानंतर आता इफेक्ट लोडिंग झाल्यानंतर काय करायचे, ओपनिंग अँड क्लोजिंगमध्ये यायचे आणि इथून हॅलो ब्लर नावाचा जो काही, अ, इफेक्ट आहे इथून घ्यायचे. ठीक आहे, त्यानंतर काय करायचे, याची जी काही लेअर असेल इफेक्टची तर या पहिल्या फोटोपर्यंत जिथं इथंपर्यंत तुम्ही अशा प्रकारे कमी करून घ्यायचे. ठीक आहे, नंतर जो काही आता आपला दुसरा फोटो आहे तर याच्यावरती यायचे आणि पुन्हा अजून आता, अ, व्हिडिओ इफेक्ट्समध्ये यायचे तुम्ही आणि इथं तुम्हाला अजून ओपनिंग अँड क्लोजिंगमध्ये थांबायचे आणि इथं तुम्हाला ब्लरी फोकस नावाचा एक व्हिडिओ इफेक्ट दिसेल इथून घ्यायचे. नंतर याचे जे काही लेअर असेल तर याला अशा प्रकारे मी तुम्हाला जिथंपर्यंत सांगतोय तिथंपर्यंत तुम्ही अशा प्रकारे ओढून घ्यायचे. ठीक आहे, ठीक आहे, इथंपर्यंत ओढून घ्यायचे. इथं जो काही छोटा आपला फोटो आहे बघू शकता, छोटी, अ, बेटमार्कवाला नऊ सेकंदावरती, इथं तुम्ही वरती सेकंद बघून घ्या, नऊ सेकंदापर्यंत तुम्ही अशा प्रकारे इथंपर्यंत तुम्ही या लेअरला ओढायचे. ठीक आहे, इफेक्टच्या लेअरला. त्यानंतर पुन्हा अजून अशा प्रकारे सुरुवातीला यायचे, आपला जो काही दुसरा फोटो आहे तर इथे यायचे आणि इथं आल्यानंतर काय करायचे, पुन्हा अजून, अ, बॉडी इफेक्ट्समध्ये यायचे अशा प्रकारे. आता बॉडी इफेक्ट्समध्ये आल्यानंतर ग्लोईंग लाईन्समध्ये यायचे आणि इथून तुम्ही खाली यायचे आणि खाली तुम्हाला इथं एक फ्लाइंग विंग्स नावाचा एक बॉडी इफेक्ट तुम्ही शोधायचे. ठीक आहे, तर इथं बघू शकता हा वाला फ्लाइंग विंग्स टू नावाचा बॉडी इफेक्ट इथून शोधायचे, टिक करायचे, इथून अशा प्रकारे अप्लाय करून घ्यायचे. ठीक आहे, ठीक आहे, अशा प्रकारे एवढंच तुम्ही या, अ, बॉडी इफेक्टला राहू द्यायचे. त्यानंतर अजून अशा प्रकारे पुढे यायचे. आता मी तुम्हाला जिथून सांगतोय तिथून आता पुढे यायचे. ठीक आहे, तर आता मित्रांनो आता अशा प्रकारे या ठिकाणी यायचे दहा सेकंदावरती. ठीक आहे, तर हे जे काही दोन फोटो हे बघू शकता तर हे तुम्ही सोडून द्या. ठीक आहे, हा पण फोटो दहा सेकंदावरती बघू शकता या ठिकाणी, तर हा फोटो पण तुम्ही सोडून द्या. ठीक आहे, हा एक फोटो सोडून त्याच्या पुढचा जो काही हा फोटो आहे बघू शकता दहा सेकंदापासून इथून सुरू होतो, तर इथं यायचे. ठीक आहे, तर अशा प्रकारे इथे यायचे आणि आता काय करायचे, इथं आल्यानंतर आता व्हिडिओ इफेक्ट्समध्ये यायचे अशा प्रकारे आणि इथं जे काही ऑप्शन आहे यांना स्क्रॉल करून तुम्ही अशा प्रकारे स्प्लिटच्या ऑप्शनमध्ये यायचे आणि खाली यायचे मिरर थ्री लेयर्स नावाचा जो काही व्हिडिओ इफेक्ट इथून घ्यायचे. आधी जे काही याची लेअर असेल तर याला अशा प्रकारे कमी करायचे, ॲडजस्टमध्ये यायचे. व्हर्टिकलच्या रेसला तुम्ही तुमच्या फोटोनुसार ॲडजस्ट करून घ्या आणि फिल्टरच्या रेसला पूर्णपणे कमी करून टाका. त्यानंतर आता जो काही आता याच्या पुढचा हा फोटो आहे तर याला सोडून द्या, ठीक आहे. हा फोटो सोडून त्याच्या पुढचा जो काही तिसरा फोटो आहे तर याच्यावरती यायचे. नंतर बॉडी इफेक्ट्समध्ये तुम्ही यायचे, ग्लोईंग लाईन्समध्ये यायचे अशा प्रकारे आणि इथं तुम्ही खाली यायचे आणि खाली तुम्हाला एक मशिनिकल नावाचं एक बघू शकता अशा प्रकारे एक बॉडी इफेक्ट आहे तर इथून घ्यायचे. नंतर याच्या लेअरला पण तुम्ही या फोटोनुसार कमी करायचे, ठीक आहे. नंतर जो काय आता पुढचा फोटो आहे तर याला पण आता बॉडी इफेक्ट्स लावायचे, तर बॉडी इफेक्ट्समध्ये यायचे आणि तुम्ही अशा प्रकारे खाली यायचे. तर इथं तुम्हाला खाली एक टोटेम फ्लेम्स नावाचा बघू शकता, फ्लेम्स नावाचा एक बॉडी इफेक्ट दिसेल, इथून घ्यायचे आणि जे काही याची लेअर असेल तर हे दोन फोटोंप्रमाणे तुम्ही राहू द्यायचे, ठीक आहे. या दोघं फोटोंप्रमाणे तुम्ही राहू द्यायचे. त्यानंतर जो काही शेवटचा फोटो आहे तर इथे यायचे. नंतर पुन्हा अजून बॉडी इफेक्ट्समध्ये यायचे, पुन्हा ग्लोईंग लाईन्समध्ये यायचे आणि दोन नंबरवरती क्लब हार्ट नावाचा बघू शकता एक व्हिडिओ इफेक्ट इथून, सॉरी बॉडी इफेक्ट आहे तर इथून घ्यायचे आणि याची लेअर जशी तशी राहू द्यायची, ठीक आहे. तर अशा प्रकारे तुम्ही सर्व व्हिडिओ इफेक्ट्स इथं बराबर लावून घ्या. आता आपल्याला ॲनिमेशन लावायचे पटापट. आता ॲनिमेशन लावण्यासाठी काय करायचं, अशा प्रकारे सुरुवातीला यायचे. आता जो काही हा एक नंबरचा फोटो आहे तर याला सोडून द्या, ठीक आहे. आता जो काही आपला दुसरा फोटो आहे तर या दुसरा फोटोपासून आपल्याला ॲनिमेशन लावायला सुरुवात करायची, म्हणून दुसरा फोटोवरती क्लिक करायचे, ॲनिमेशनमध्ये यायचे आणि कॉम्बोमध्ये यायचे, ठीक आहे. आता कॉम्बोमध्ये आल्यानंतर आता काय करायचं, इथं तुम्हाला डिस्टॉर्ट लेफ्ट नावाचा बघू शकता ॲनिमेशन दिसेल तर याच्यावरती क्लिक करा आणि या फोटोला हा ॲनिमेशन लावा. त्यानंतर जो काही त्याच्या पुढचा हा फोटो आहे तर इथे या आणि याला इथून पुढे येऊन अशा प्रकारे डिस्टॉर्ट राईट नावाच्या ॲनिमेशन इथून लावा. पुन्हा पुढच्या फोटोला वरती या, पुन्हा पुढच्या फोटोला डिस्टॉर्ट लेफ्ट लेफ्ट ॲनिमेशन लावा, पुन्हा पुढच्या फोटोवरती अशा प्रकारे वरती स्क्रॉल करून आणि पुन्हा डिस्टॉर्ट राईट नावाचे ॲनिमेशन लावा. असं करत करत मित्रांनो नऊ सेकंदापर्यंत किंवा दहा सेकंदापर्यंत जे छोटे छोटे आपले फोटो असतील कट केलेले तर यांना हे दोन ॲनिमेशन लावायचे, ठीक आहे. तर मी पटापट आता हे दोन ॲनिमेशन लावून घेतो आणि मग मी तुम्हाला पुढं सांगतो बाकीचे फोटोंना कोणता ॲनिमेशन लावायचे, ठीक आहे. तर अशा प्रकारे तुम्ही पटापट हे सर्व ॲनिमेशन लावून घ्या, ठीक आहे. जिथपर्यंत मी तुम्हाला सांगितले नऊ सेकंदापर्यंत, तर नऊ सेकंदापर्यंत तिथपर्यंत तुम्ही अशा प्रकारे हे दोघे ॲनिमेशन हे सर्व फोटोंना लावून घ्या, ठीक आहे. वरती सेकंदाकडे लक्ष राहू द्या. तर बघू शकता आता जे काही नऊ सेकंदापर्यंत हे फोटो होते बघू शकता, इथं वरती तुम्ही सेकंद बघून घ्या. तर नऊ सेकंदापर्यंत जे काही छोटे छोटे कट केलेले फोटो होते तर यांना मी दोन ॲनिमेशन इथं लावून घेतलेले आहे, ठीक आहे. आता जो काही सर्वात छोटी लेअरला हा फोटो आहे बघू शकता पुढचा, तर तुम्ही बघून घ्या हा वाला. तर आता याच्यावरती यायचे, ठीक आहे. आता याच्यावरती क्लिक करायचं, जर क्लिक होत नसेल तर थोडंसं झूम करून टाका आणि अशा प्रकारे क्लिक करून पुन्हा ॲनिमेशनमध्ये या, कॉम्बोमध्ये या आणि इथून तुम्ही झूम वन ॲनिमेशन लावून घ्या. त्यानंतर जो काही पुढचा अजून फोटो आहे तर पुढच्या फोटोवरती असं अजून अशा प्रकारे आणि याला पण तुम्ही अजून झूम वन ॲनिमेशनतून लावून घ्या, ठीक आहे. त्यानंतर जो काही पुढचा फोटो असेल तर या पुढच्या फोटोवरती या आणि हे जे काही ॲनिमेशन आहे यांना स्क्रॉल करून तुम्ही स्लाईड अँड वेव नावाच्या ॲनिमेशनतून लावून घ्या. त्यानंतर पुढच्या फोटोवरती यायचे आणि याला तुम्ही झूम टू नावाचं ॲनिमेशन लावायचे. इथं पुढे यायचे आणि आणि इथं बघू शकता झूम टू नावाचं ॲनिमेशन आहे, इथून लावायचे, ठीक आहे. त्यानंतर अजून पुढच्या फोटोवरती यायचे आणि पुन्हा इथं तुम्हाला स्ट्रेच अँड डिस्टॉर्ट नावाचं बघू शकता एक ॲनिमेशन आहे, सुरुवातीपासून तर पाच नंबरवरती, तर हा ॲनिमेशन इथून तुम्ही लावून घ्या, ठीक आहे. त्यानंतर जो काही पुढचा फोटो आहे तर याच्यावरती यायचे आणि याला तुम्ही पेंडुलम वन लावायचे ॲनिमेशन. त्याच्या पुढच्या फोटोवरती येऊन याला पेंडुलम टू ॲनिमेशन लावायचे. त्यानंतर जो काही लास्टचा शेवटचा फोटो आहे तर इथे यायचे आणि अजून इथं जे काही ॲनिमेशन आहे यांना स्क्रॉल करून तुम्ही पुढे यायचे आणि याला तुम्ही वेव अँड स्लाईड नावाचे ॲनिमेशन इथं लावून घ्या. तर तुम्ही बघून घ्या एकदा मी कोणते कोणते फोटोंना कोणते ॲनिमेशन लावले हेच तुम्ही ॲनिमेशन लावून घ्या, ठीक आहे. तर तुम्ही खाली ॲनिमेशनकडे लक्ष द्या आणि वरती फोटोंकडे लक्ष द्या, तुम्हाला समजून जाईल की कोणत्या फोटोंना कोणते ॲनिमेशन लावले आहे, ठीक आहे. तर बघून घ्या, ठीक आहे. आता बघितले असतील हे जे काही सुरुवातीचे फोटो आहेत तर यांना हे दोनच ॲनिमेशन लावायचे, डिस्टॉर्ट राईट आणि डिस्टॉर्ट लेफ्ट लेफ्ट नावाचा, ठीक आहे. आणि त्याच्या पुढच्या फोटोंना वेगवेगळे ॲनिमेशन लावायचे जे मी तुम्हाला आता सांगितले, ठीक. त्यानंतर आता आपलं पूर्णपणे व्हिडिओ बनवून झालेले बघू शकता. आता सिम्पली क्वालिटीच्या ऑप्शनवरती क्लिक करून इथून क्वालिटीच्या रेसला पूर्णपणे खालून खालचे जे काही रेस आहे तर याला पूर्णपणे वाढून घ्यायचे आणि वरती ॲरो दिलेले आहे, ॲरोवरती क्लिक करून अशा प्रकारे सेव्ह टू डिव्हाइस नावावरती क्लिक करायचे. त्यानंतर तुमचा व्हिडिओ एक्सपोर्ट व्हायला चालू होऊन जाईल. तर मित्रांनो आपला आजचा व्हिडिओ हा जो व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. तर आता भेटूया आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आपल्या चॅनलवरचे बाकीचे व्हिडिओ बघत राहा आणि अशाच पद्धतीने आपल्या मराठी भाषेमध्ये व्हिडिओ एडिटिंग शिकत राहा.